ए आई, देव बाप्पा आले.
मोरया! लावा पटकन म्हणता बाई.
Latest update.
Morya! राहू दे, राहू दे, राहू दे.
हा गणपती माझा लालबागचा राजा, नवसाला पावतो. गणपती माझा लालबागचा राजा, पावतो. जाणीतो तुम्ही हात जोडिता, माथा टेकिता, तो भक्तीला दाखवतो. तुम्ही हात जे भक्त निपुत्रिक येती, संतान तयाना देतो. जे भक्त निपुत्रिक येती, संतान तयाना देतो. जे विद्यार्थी बुद्धी वरदान तयाना देतो.
आता वा, आता वा. बाजूला, बाजूला, बाजूला. मी थांबा, मी थांबा, मी थांब.
ये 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 ये.
गणपती बाप्पा मंगल
हा.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. पाटा ठेवला ना?
नाही, तांदूळ ठेवावं लागेल, मूर्ती उचलावं लागेल.
तांदूळ ठेवावं लागतं ना.
हो, मूर्ती मूर्ती पाठ पाठ फक्त.
उभा
मूर्ती धर तू. मूर्ती कशा उचला?
अरे एवढं का?
हा, सोड ना मूर्ती, मूर्ती चालू सोड.
मूर्ती धरली का?
जरा आपण जरा.
असं बाजूला. हा ना, पाठ ठेव ना.
थांब ना.
पाठ ठेव ना, मग पाटावर ठेव ना.
पाठव. दादा.
मंगल मूर्ती.
मोरया.
थोडासा सरकव.
मागं गेले असं.
नाही ना, कशाला तशी टाकायची तर चांगली जाते ना. गाईज, इथे देवघरात बसल्यात आणि यांची बघा काय चाललंय मस्ती. हा, एक बोलतो इकडे हटव, एक बोलतो तिकडे हटव. हे राजूभाई, अंकू कुठे बघते अंकू? ए, ही मॉडेल करा बाजूला, हे मॉडेल नाही पाहिजे मला. ए ए, हे मॉडेल रते, या मॉडेलला हरवले आम्हाला.
नाही झाला आणखी, नाही नाही झाला झाला. आता आता सुती सुती मी, सुती मी. नाही झाला, बरोबर आला.
कोणचा काय ना कोणचा काय नाही, यांची फोटोवर भांडणं झाले. आणि ती रती बघ कशी हरवले कशाने.
तू बाजू, तू बाजू.
सो गाईज, इकडे चाले मस्ती यांची फोटो काढायसाठी.
आता दादा स्ट्रेट राहिलाय.
एक एक वेगळा तर वेगळा. बाबा यांच्या पाय कोणत्या पायात चप्पल नाही, दोघींच्या पायात चप्पल नाही.
हा, देतो सिद्धू, सिद्धू मस्त येतो.
हा हा, फोटोग्राफर आहे रतिका, फोटोग्राफर आहे रतिका.
बघ ना.
अगं रतिका, अगं फोटो आलो तुम्ही.
आता पुन्हा
<laughs> सोर. चला, गाण्याची फरमाईश आले. आमच्या ब्लॉग मध्ये तुझं स्वागत आहे.
ए, ग. आपल्या दोघींचं काढायला.
अगं अगं हा, हा. जीजू येणार आहे संध्याकाळी. आई, आमच्या ब्लॉग मध्ये तुझं स्वागत आहे. हाय बोल, हाय गाईज बोल. हा
मोठे मम्मा.
हा, हीच मोठी मामा. नाही, व्हिडिओ नवरा कुठं? व्हिडिओ कॉलवर आता घेऊ. नुसता फोटो, नुसता फोटो.
हीच मोठ्या मम्मा की 3 नंबर.
ही मोठ्या मम्मी की 3 नंबर, 3 नंबर.
4 नंबर.
काही असो काही नसो, पण आमच्याकडे फोटो is mandatory. आता गाण्यांचा आवाज येतोय. ए, भोंगो नको लावू, स्पीकर लाव. हे मोठे मामाचे सुपुत्र.
तू पुत्र, तू पुत्र, तू पुत्र.
तू पुत्र, तू पुत्र.
हात मोडले तरी ते गौतमी पाटीलला बघायला.
हा.
नाही ते तू पुत्र.
नाही, हात बरा झाला त्याचा आता.
होय, जत्रेचे ब्लॉक. गौतमी पाटील बघायला.
ए! अरे लाव, जोरात लाव. ए! उठ येतो. Hi guys, hi guys, hi guys, hi. ए, ए. ए, सावली दे ना, सावली.
बाय तुझ्यामध्ये काढून चांगला
जाऊ नको माहेराला अशी रागान, फना फना अशी रागान, फना फना सांगू नको तुला तुझे माहेरचा मोठेपणा, तुझे माहेरचा मोठेपणा. बोला अशी वासू नको देईल काना खाली, सना सना देईल काना खाली, सना सना. मग भांडायला येतील मना अग बहिणीस तुझ्या इना बिना, अग बहिणीस तुझ्या त्या इना बिना. ठना ठना तुझं बोंबलशील ठना ठना.